चला तर आज आपण एक नवीन रेसिपी शिकूया आणि ही मी स्वतः बनवलेली रेसिपी आहे. म्हणजे मी स्वतः तयार केली की मुलांना काय द्यायचं असं म्हणून एकदा ट्राय केलं तर ती खूप छान बनली होती. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आपण जसं नॉर्मली पीठ मळतो तसंच चपातीचं पीठ मळतो तसंच घ्यायचं हे मळून आणि छान असं मऊ करून घेतलेलं आहे. आता ह्याचे गोळे करून घेऊया आणि हे टिफिनमध्ये ब्रेकफास्टला द्यायला मुलांना छान लागतं. याच्यासोबत काही नसेल तरी चालतं, फक्त पराठा असाच खातात मुलं. माझे तरी मुलं असेच खातात ना, त्यांना टोमॅटो केचप देते ना मी दही देते, कारण हा पराठा असाच छान लागतो खायला. तर अशी पोळी लाटून घ्यायची छान चपाती. आणि चपाती ही रोजच्या चपातीपेक्षा थोडी पातळ लाटायची, कारण आपण याच्यामध्ये परत घडी घालणार आहोत पराठा करण्यासाठी, त्याच्यामुळे मग नंतर जाड व्हायला नको म्हणून अगोदरच ती पातळ लाटून घ्यायची. तर मी इथं अशी पातळ चपाती लाटून घेते आहे. त्याच्यावर मिरची पावडर आणि चिकन मसाला, मीठ, हळद हे इतकं टाकून घ्यायचं आणि याच्यावर नंतर तेलाची धार आणि हा काळा मसाला टाकला आहे मी थोडासा चवीसाठी घरचा. आणि त्याच्यावर तेल टाकून नंतर हे सगळं मिक्स करून पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आतल्या साईडनी. इथे सर्व लावून घ्यायचं, असं स्प्रेड करून घ्यायचं. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल मसाला कमी पडतोय त्यावेळेस थोडंसं तेल टाकायचं, कारण मसाला मी बरोबरच घेतलेला आहे. जसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता आमच्यात तर इतका वास होतो तरी पण हा स्पायसीच होतो पराठा एवढा मसाल्यानी. आणि मग नंतर याच्यामध्ये परत थोडंसं तेल टाकून मी परत स्प्रेड करून घेतलं. नंतर कसुरी मेथी टाकायची, मेन इंग्रेडियंट्स यातला कसुरी मेथी आहे, त्याच्याने ह्या पराठ्याला चव खूप छान येते. आणि इथे असं फोल्ड करून घ्यायची चपाती, आपण जशी घडीची चपाती करतो तसं करून घेतली आहे मी. आणि नंतर ही छान अशी पीठ टाकून लाटून घ्यायची. आणि तुम्हाला जसा शेप हवा आहे तसा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे गोल पण करू शकता. मला तरी त्रिकोणी करायचा होता म्हणून थोडंसं वेगळं दिसलं की मुलं खातात छान म्हणून मग तो थोडासा असं मी पहिल्यांदा ट्राय केला तर मुलांना आवडला होता. आणि मेन म्हणजे दीप्तीच्या मॅमना पण खूप आवडला होता, त्यांनी मला ही रेसिपी पण विचारली आहे, म्हणून म्हटलं एकदा ट्राय करते आणि व्हिडिओ करून त्यांना पण पाठवते, म्हणजे त्याही बघतील. इथे असं मी सेप देऊन घेते आहे त्याला त्रिकोणी. आणि ती कसुरी मेथी, याच्यामध्ये मेन इंग्रेडियंट्स कसुरी मेथी आहे, त्याच्याने चव खूप छान येते. याला चिकन मसाला आणि कसुरी मेथी हे मेन आहे. याच्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे मी, धना पावडर नाही, जिरा पावडर नाही, गरम मसाला नाही, काही नाही टाकलेलं आहे. हे तीन चारच इंग्रेडियंट्स आहेत, पण पराठा खूप छान लागतो. आणि ह्या दोन्ही साईडनी छान शेकून घ्यायचा.
क्रिस्पी पण होतो. तुम्हाला जसा हवा आहे तसा क्रिस्पी हवा असेल तर गॅस बारीक करायचा आणि मग भाजायचा, आणि मऊ हवा असेल तुम्हाला, सॉफ्टमध्ये हवा असेल तर गॅस फुल ठेवायचा आपला. नॉर्मल आपण जशी चपाती भाजतो तसा भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने मी तेल लावलेलं आहे. आणि आता क्रिस्पी बघा तुम्ही, कलर पण बघा चेंज होतोय छान. आणि असं खरपूस भाजते मी क्रिस्पी करण्यासाठी बारीक गॅसवर. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एकदा नक्की ट्राय करा हा पराठा. मुलांना आवडतो, मुलांना आणि मोठ्यांनाही छान आवडतो. गरम गरम छान लागतो हा. पीठ जर मळलेलं असेल फ्रीजमध्ये तर काढून एखादा पराठा करून दिला की भाजी नाही लागत आणि काही नाही त्याच्यासोबत. तर इथे असं मी छान भाजून घेतला आहे खरपूस. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांसाठी हेल्दी पण आहे आणि चविष्ट पण आहे, मुलांना नक्की आवडते. Thank you for watching.